केशवराज मंदिराच्या सभामंडपात हे गोमुखातून वाहणारे पाणी बाराही महिने वाहत असतं आणि ते खूप थंड आणि चवदार असतं. पेशवेकालीन बांधकाम असलेले हे प्राचीन मंदिर आणि त्यातील दक्षिणमुखी श्री सावळा हरी विष्णूंची मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. समईच्या मंद प्रकाशातून बाहेर निघाल्यानंतर मंदिराजवळील चिरेबंदी दगडात बांधलेली परसबाग बघून मन अगदी प्रसन्न होते. उंच उंच अशी सुपारीची झाडं, फुलांची झाडं, तो खळखळणारा पाऊस, गोमुख, मंदिरातील शांतता, तुळशी वृंदावन, तो पाण्याचा खळखळणारा आवाज, हे सगळं पाहून मन अगदी भारावूनच गेलं होतं. तिथून पाय आमचा निघत नव्हता मंदिरातून, तरीसुद्धा आम्ही मनावर दगड ठेवून आम्ही तिथून निघालो परतीच्या प्रवासाला. तो पाण्याचा खळखळणारा आवाज मनात घर करून बसला. आमच्या दादाने सुद्धा भरपूर मोबाईलमध्ये तेथील मेमरीज साठवून घेतल्या आणि मी सुद्धा नैसर्गिक शेतकरी असल्यामुळे माझासुद्धा मोह तिथून निघण्याचा राहत नव्हता. तरीसुद्धा मी सुपारीच्या बागेत निरीक्षण करायला गेलोच. तेथील सुपारीची उंच उंच झाडं पाहून माझे मन अगदी प्रसन्न झाले. तेथील दगडातील येणारी छोटी छोटी फुले, ते वाहणारं पायऱ्यांवरचं पाणी मनात घर करूनच राहिलं. केशवराज मंदिराचा प्रसाद म्हणून मी तेथील रानझाडे माझ्या परसबागेत लावण्यासाठी मी तेथून घेऊन आलो.